जीवनामध्ये ज्याच्याकडं उपासनेचा जोर आहे तोच जगामध्ये खरं काम चांगलं करू शकतो. म्हणजे तरुण मुलांना जर समजावायला जावं तर विराट कोहलीच्या आपण सेंचुरीज बघतो, त्याचा कव्हर ड्राईव्ह बघतो आणि आपण टाळ्या वाजवतो, पण आपल्याला एक लक्षात येत नाही की नेटमध्ये 100 वेळा तरी त्या शॉटची प्रॅक्टिस करतो. ती त्याची एक प्रकारे उपासना आहे. त्या उपासनेने त्यांनी ते परफेक्शन मिळवलंय आणि जेव्हा मग तो फील्डमध्ये येतो त्यावेळेला त्याच्याकडून ते असे ग्लोरियस आपल्याला क्रिकेटमधले सुंदर सुंदर शॉट्स दिसतात. जीवनाच्या प्रत्येक अंगाला उपासनेची गरज आहे आणि त्यातल्या त्यात आध्यात्मिक उपासना ही तुम्हाला तुमच्या करिअरसाठी अत्यंत गरजेची आहे. बॉक्सिंगची मॅच तुम्ही बघितली आहे. तुमचं प्रारब्ध म्हणजे तुमचं नशीब आणि तुमची सतत एक बॉक्सिंगची मॅच चाललेली असते. तुम्ही कुठलीही बॉक्सिंगची मॅच जिंकण्यासाठीच खेळता, पण असा कुठला बॉक्सर आहे का की ज्यांनी आजपर्यंत एकही पंच खाल्लेला नाही?
शक्यच नाही.
जो रिंगणामध्ये उतरतो त्याला पंच खावाच लागतो. आणि मग काय होतं गंमत की आमच्या मुलांना जर परमार्थाची सवय नसेल तर त्यांना एखादा पंच बसला की ते रिंगण सोडून पळतात. तुम्हाला परमार्थाची उपासना काय करतं? हरलो ना काय फरक, पुन्हा उठतो. माझ्या मागं माझा रामराय आहे, मी पुन्हा लढीन, मी पुन्हा सामर्थ्याने खेळीन. हा जो रेझिलियन्स मनुष्याचा तयार होतो ना, तो अध्यात्माने तयार होतो. आणि मला असं निश्चित वाटतं की ज्याच्याकडे ही विजयघोषी वृत्ती आहे तो जीवनामध्ये अनेकदा जरी खाली पडला तरी पुन्हा बाउन्स बॅक करतो. त्यामुळं आज सो कॉल्ड जेनझीजना किंवा तरुणांना किंवा आमच्यासारख्या 40मध्ये आलेल्या मुलांना देखील परमार्थाचा रियाज करणं गरजेचं आहे, so that you will have that resilience in your life to absorb all the shocks आणि जीवनामध्ये पुन्हा एकदा उठून फिनिक्स सारखी भरारी तुम्हाला मारता येऊ शकते. त्यामुळं परमार्थ करणं म्हणजे महत्वाकांक्षा सोडणं अजिबात नाही. परमार्थाचा रियाज हा तुम्ही जगाला दाखवण्यासाठी करता तिथं फसता, कारण जग त्याच्या पद्धतीने त्याचा अनालिसिस करतं.